पहिल्यांदाच एक एकरमध्ये हा बटाटा करत आहे. उतारावरती असल्यामुळं पाणी भुईदंडी हे दिलेलं नाही आहे. पावसासारखं पाणी वगैरे मिळलं जातं. माझं नाव कैलास संपतराव जाधव. पहिल्यांदाच एक एकरमध्ये हा बटाटा करत आहे. मी कोठारे इरिगेशनचं स्प्रिंकलर हे वापरलेलं आहे. ह्या स्प्रिंकलरमुळं पावसासारखं पाणी वगैरे मिळलं जातं. ही आपली जमीन जी आहे उतारावरती असल्यामुळं पाणी भुईदंडी हे दिलेलं नाही आहे, कारण ते पाणी जर भुईदंडी दिलं असतं तर एक साईड पाणी पळालं असतं. त्याच्यामुळं मी याचा वापर केलेला आहे, स्प्रिंकलरचा वापर केलेला आहे. ह्या स्प्रिंकलरमुळं ह्या पिकाची वाढ म्हणजे कसं आहे, एकसारखं पाणी मिळत असल्यामुळं व्यवस्थित ही वाढ होत आहे. बत्तीस बाय बत्तीस वरती स्प्रिंकलर हा टाकलेला आहे. तर ह्या स्प्रिंकलरमुळं एकसारखं पाणी हे व्यवस्थित पिकाला मिळतं आहे आणि वापशा पद्धतीसारखंही पण होतं स्प्रिंकलरमुळं, की जेणेकरून जास्ती ओलंही राहत नाही आणि कोरडंही राहत नाही. त्या पद्धतीने हे पाणी व्यवस्थित बसले जातं आहे. पावसासारखंच व्यवस्थित मिळलं जातं. पंधरा दिवसापूर्वी की धुकं वगैरे हा प्रकार पडलेला होता, त्यावेळेस आम्ही स्प्रिंकलर हे रोजच्या रोज वापर केल्यामुळं त्यात एकदम व्यवस्थित प्लॉट व्यवस्थित तयार झालेला आहे. आता सांगायचं जर झालं तर हे स्प्रिंकलर कोठारी इरिगेशनचे स्प्रिंकलरची क्वालिटी क्वालिटी जर पाहिलं तर मी मागे भाजीपाल्याकरता वापरलेली होती, तर आजपर्यंत क्वालिटी एकदम क्लिअर आहे. आजही पण तिला धोका नाही आहे, एकदम क्वालिटी म्हणजे क्वालिटीची आहे. आता ह्या स्प्रिंकलरमुळं उगवण ही जवळजवळ शंभर टक्केच होती, वाढही चांगलीच होती आणि त्याच्यामुळं उत्पन्न आपल्याला उत्पन्न वाढायला फायदाही होतो. हो, Kothari Irrigation ती भाजीपाल्याकरता एकदम परफेक्ट म्हणजे हाय आहे. ह्या स्प्रिंकलरमुळं शक्यतो भाजीपाल्याकरता फायदाच होतो, नुकसान हे होत नाही.